नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता दोन तीन महिन्यानंतर आपला ब्लॉग येतोय, कारण की गणपती दिवस आहे, आपण गावी आलो आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या वाडीतले, देऊळवाडीतले, सोनुर्ली गावातील सगळे ganpati दाखवणार, सगळ्यांच्या घरातले. तर मी, हर्ष आणि अजून एक आमचा भाऊ omkar, आम्ही असे तिघ चौघ जण जाणार आहे. तर आज तुम्ही सगळे ganpati तुम्हाला दाखवणार आहे आणि आमच्या घरातली धमाल, मस्ती, मजा, भजन वगैरे सगळं आज दाखवणार आहे तुम्हाला यामध्ये. तर चला आमच्यासोबत. तर हा आहे आमचा ganpati. हे पूर्ण आम्ही कापसाचं असं डेकोरेशन केलेलं आहे, इकडे पण बघू शकता. आणि हे इथे
ठेवा तिकडे फाउंटेन दाखव.
आणि इथे हर्ष आहे, जो Kudtarkaranचा टी शर्ट, ह्या वर्षीचा आमचा टी शर्ट आहे, बघू शकता, Kudtarkaranचा राजा. तर या तर आता आम्ही जातोय सगळे ganpati बघायला. gauri, vinayak, omkar,
बाबू नाही आला?
siddhi, सगळी गणपतीचीच नाव आहेत, फक्त ही एक वेगळी आहे त्याच्यात. चल चल पुढे. आता आमचं एक घर झालेलं आहे, आता आम्ही जातोय दुसऱ्या घरात. चला रे, चला रे, चला रे, चला.
चलो, आम्ही आता जातो दुसऱ्या घरात. तुमका येऊचा असा तर येवा. मानवली बोल मारे.
आम्ही आता जातो दुसऱ्या घरात. या घर आमचा झालेला डायरेक्ट ढ्यांगात. आता आपण सचिन म्हापशेकर यांच्या घरी जात आहोत. का
घे काकी.
कृष्णा गावकर यांच्या घराकडे.
गॉड करायचं, गॉड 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 कॉस्ट
हा ब्रॉड का गॉड कॉस. अच्छा, गॉड म्हणजे काय? गुळ गॉड कास. सरळ काय शॉर्टकट मारणारे लोक बघा बघा, शॉर्टकट मारणारे लोक.
वहिनी,
नळकांडी या वर्षा नळकांडीवाला खराब झाला.
तांदूळ नाहीये.
जाताना पण शॉर्टकट माणसं जात आणि हार्ड वर्किंग माणसं ही बघा, ही आणि मी स्वतः स्वतः ही सगळी शॉर्टकट माणसं. आमच्या काय गेलो दादा, दादा आमच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचा घर आणि ganpati दाखवण्याचे येतात.
चला हार्डवर्किंग.
अगं आम्ही काय काय बोलतो नंतर हे लोक vlog बघतो ना आपला, बोलतो झालं म्हणून.
हम्म नंतर तुम्ही व्हायरल जातलात. हम्म हे पण Kudtarkar आहोत बघा, खय फिरता थडे कोण.
पण द्यायची का नाही?
आता तू
हा होय होय, काय माहिती
आता तू विठ्ठल गावकर यांच्या घराकडे, विठ्ठल म्हापसेकर, सॉरी विठ्ठल म्हापसेकर यांच्या घराकडे माणूस
नाही, पहिले तेच करायचं. जायला पाहिजे होतं ना
हा हा.
कोणाकडे.
गौऱ्यांकडे.
आता आपण जातोय आपल्याच घरात अजून एक Kudtarkaranचा ganpati.
ए omkar, गावडे.
तर आता आपण थंय जाऊया, थोडी मालवणी मराठी मिक्स समजून घ्या. हे आता हँडओव्हर करणार आहे मी मोबाईल नैना Kudtarkar यांना. आता हँडओव्हर करणार आहे मोबाईल नैना Kudtarkar पुढचा ब्लॉग सांभाळतील.
काय सांगू
असं आडो असं
आता आम्ही आमच्याच घरी आलोय. आता ब्लॉग वाले जात आहेत इथे, त्यांचा लास्ट
vinayak Kudtarkar तुम्ही बघू शकता.
vinayak Kudtarkar
हे
YouTube channel स्वतः मालक.
याचा आजच एटीएम कार्ड येईल, त्याच्यात पैसे येऊन रे महाराज. मराठी आणि मालवणी मिक्स होता, जरा मिश्रण होता मराठी आणि मालवणीचा. कॅमेरा तोंडासमोर येईल ना का मराठीच येतात, नंतर मग मालवणी सुटता. आता सोमनाथ म्हापशेकर याच्या घराकडे जातो. शेवटचा घर राहुला आमचा, आमचा आत्या
येस येस.
गो माझा चप्पल हा काय गं त्यांच्याकडे बघ ना.
चप्पल शोधताना
अरे
चावले तर पाच दहा इंजेक्शन घेऊची लागतली. हे धावल्यात तर ह्या कर तुला हर्ष. हे हे माझ्या पायावर पाय ठेवला घाबरण.
हा आता बाहेर जायचं, बाहेर जायचं टेन्शन आपल्याला.
हा घाबरत जर ते.
आपण जरा
सिद्धेश गाड्यांच्या घराकडे गेलो, गोविंद गाड सिद्धेश गाड्यांच्या घराकडे गेलो.
हा आता जातो आपण सोमनाथ म्हापसेकर यांच्या घरात.
चुकलंय मी या, त्यासाठी माका माफी असावी gauri Kudtarkar. omkarचा फ्रेंड, लाखो दिल्यांची शान सोमनाथ म्हापशेकर <laughs> याच्या घराकडे.
जीवाभावाचा मित्र.
तर बोलता बोलता अजून दोन तीन घरा वाढलेली आहेत. खय येवली.
सगळे आले, चला.
आणि ह्या पण आमचा Kudtarkaraंचाच घरा, आमच्या वारशी. शेवटचा घर राहिला, शेवटचा.
तीन तीन घर वाढवली, तीन घर.
हम्म. आम्ही स्वतःच दोन घरं वाढवली तर आमकाच माहित नाही. हा, इथलं पण ganpati वासुदेव गाडे यांच्याकडे आता आपण गेलो अमित गाडे यांच्या घराकडे. शेवट शेवटचे म्हणून असे मी तीन ganpati अजून वाढवले. कितक्यांदा ह्यांका सांगले शेवटचं शेवटचं म्हणून. हे बघ तोंडा बहिणची शेवट शेवटचं म्हणत omkar आन अजून दोन तीन घरं वाढवलेली आहेत. आता आपण ह्या घराकडे जातो. आणि ह्या आणि हडे घरा घरावर घरा वाढताना गणपतीसाठी सगळ्यांची निमरात निमरात फिरान फिरान तोंडा.
ऋषिका और बीस घर है. तिचा हात तिकडे टाईट झाले.
करंजी खाऊ घेणारी लोक. करंजी विचारले, करंजी विचारल्या लगेच हिने हा म्हटल्या, लगेच हा म्हटल्या आणि करंजी विचारल्या.
ए बाबा, अजून एक पण करंजी खाऊ नाही कोणी खाल्ली आमच्या घरी. नाही ना, लय खाल्ली करंजी. नाही खाऊ.
कोणी विचारूक नाही, या घरी विचारले आणि तशी लगेच लोक
नाही करंजीच कोणी विचार विचारत नाही आणि खाऊ पण नाही बस.
सगळे खुश झाले करंजी म्हणल्या. आणि व करंजी इली, घ्या रे घ्या. बघ. नाही तर बघा पहिला उचलले. घे मग.
बाबू बस, बाबू बस.
नाही, मला नाही आवडत.
omkar.
मग आम्ही पण घेऊया, खाऊया. उरलेले तीन नाही ना आता घराकडे घेतला, घराकडे घेतला उरलेले तीन, उरलेले तीन घराकडे घे. घे गो, सकाळी संध्याकाळी चहा सोबत गावतले. येतो येतो सगळे येतात. तरी आम्ही सगळ्यांका हाडूक नाही, घर भरतला लोकांचं म्हणा. काय omkar, तरी आम्ही सगळ्यांका हाडूक नाही, लोकांचं घर भरतला म्हणून.
चांगलंच बोलायला एकदा त्यांचं चांगलं खायचं.
तर अशी आमची सगळी घरा फिरण झालेली आहेत आणि सगळे खुश झालेले आहेत. बघा कसे हसतात, बघा बघा.
खरंच तिला भूक लागली होती म्हणून ती करंजी गेली पोटात.
हम्म.
तीन खाल्ली, तीन तीन तीन
नाही, व्हिडिओ तर बघितलं, एकच खाल्ल्या.
आणि आणि तीन घराकडे पण पाठवून दिलेली आहेत.
आम्ही दोन ना नाही, आम्ही दोन लपवले, हाईड केले.
आणि हो, माका वाटतं अजून एक घराकडे भरताना, अजून एक घराकडे भरताना.
एक प्रवीण भाईचा एक ganpati राहिला रे. एक प्रवीण भाईचा एक ganpati राहिला.
ए, शांत.
अशा प्रकारे सगळे ganpati बघून जाऊन आम्ही आता चाललो घरात. तर आता आम्ही जातो घराकडे.
आणि हिला जायची इच्छा नाही, कारण की आता हिचं पोट भरलेलं आहे करंजी खाऊन.
आणि नैनाची जाऊची इच्छा नाही. तीन करंजी खाल्ल्यावर पोट भरला जातं. तीन तीन करंजी खाल्ल्या नैना.
खरं काय सांगू काय का खरा तीन खाल्ल्या आणि तीन तीन
तीन करंजी खाणारे माणसं तीन.
एकच खाल्लंय मी, बघ व्हिडिओ पाहिजे तर बघा.
<laughs> व्हिडिओत मी पुरा दाखवू नाही.
आमच्या घरातली सगळीजण आली.
तर अशा प्रकारे आमचे सगळे ganpati बघून झालेले आहेत.
ए मग तसं बघायला गेलं अजून एक राहिलाय त्याच्या कुठला
तर आता आपण इथेच vlog संपवतो आहे. तर भेटूया संध्याकाळच्या vlog मध्ये. Bye bye.
Bye
आम्हाला बाय करायला देणार बघ ना.
थांबा, ही पण बाय करूची रवली. खरं हे बाय करा. Bye bye
bye
bye
bye bye bye.
ए बाय bye कर.
Bye.
Bye bye.
आता सगळ्यांनी बाय केल्याबरोबर बाय. बोल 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 बोल.
नाही मी नाही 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 मी नाही आता मी नाही बोलणार.
सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आमच्या vlog शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही ते देवांचा सांगू आपण बोल.